शहरात नव्याने चक्क दोन दवाखाने उघडल्याने गोरगरीब रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. आमदार सौ लताताई सोनवणे यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून पंधराव्या वित्त आयोगांतर्गत सुंदरगडी व मल्हारपुरा या दोन ठिकाणी शहरी आरोग्य वर्धिनी केंद्र तथा आयुष्यमान आरोग्य मंदिर या आरोग्य केंद्रांचा शुभारंभ करून गरजवंत रुग्णांचा कायमचा प्रश्न निकाली निघाल्याने झोपडपट्टी भागातील रहिवाशांमध्ये आनंदाला उधाण आले आहे. आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या शुभ हस्ते व माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत या रुग्ण केंद्राचं उद्घाटन काल करण्यात आलं. या केंद्रामुळे शहरी भागातील गोरगरीब झोपडपट्टी भागात राहणाऱ्या नागरिकांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत सादर आरोग्य केंद्र स्थापन कार्यान्वित करण्यात आलं आहे. या आरोग्य केंद्रामध्ये बाह्य रुग्ण सेवा, मोफत औषधोपचार, मोफत चाचण्या, गर्भवती मातांची तपासणी, लसीकरण, ई सेवा घराजवळच उपलब्ध होणार असून सदर सेवांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार महोदयांनी केलं आहे. रुग्णालय उद्घाटन सोहळ्यास तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मयुरेश जयस्वाल, डॉक्टर महेश लाडे, बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, माजी उपसभापती एम व्ही पाटील, राजेंद्र पाटील, विकास पाटील, कैलास बाविस्कर, प्रकाश राजपूत, विजय वाघ, विकास पाटील तसेच शिवसेना पदाधिकारी, आरोग्य कर्मचारी व आशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नदीम शेख व गजानन करंदीकर, दिनेश बारेला आदींनी प्रयत्न केले.
आज आपल्या चोपडा शहरामध्ये दोन अ, दवाखान्याचे व हे जे उद्घाटन केले आहे, या संदर्भात सविस्तर असं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या संकल्पनेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब दवाखाना, आपला दवाखाना ही संकल्पना जी होती मनामध्ये, त्या माध्यमातनं आज आपल्या चोपडा शहरामध्ये शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र तथा आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणून हे दोन दवाखाने सुरू केलेले. सर्वसामान्य व्यक्तीला दवाखाना जवळ पडावा, जेणेकरून आजारी पडल्यानंतर आपल्याला औषध पाणी घेता येईल, या भावनेतनं आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने ही संकल्पना आणली. त्याचा एक भाग म्हणून आपण चोपडा शहरामध्ये दोन ठिकाणी हे दवाखाने सुरू करतो. दोघी ठिकाणी दवाखाने सुरू करत असताना सर्वसामान्य माणूस ज्याच्याकडे आर्थिक थोडीशी गरज त्याच्याकडे कमी असते, पैसे कमी असतात, अशा व्यक्तींना आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जात असताना खर्च वाढू नये आणि त्यांच्या घरापर्यंत दवाखाना असावा, जेणेकरून त्यांना साऱ्या सुविधा उपलब्ध करून देता येतील, ही भावना या दवाखान्यामागची आहे. इथे डॉक्टर जे असतील, नर्सेस असतील आणि सर्व रोगांवरती औषधीसुद्धा मोफत उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. एक तर मोफत तुमचे चेकअप होणार आहेत आणि मोफत दवाखान्यातलं सर्व औषधी उपलब्ध होणार आहेत. म्हणजे सर्वसामान्य माणसाला जे आज दवाखान्यात गेल्यानंतर जो खर्च येतो आणि ज्या खर्चाचा भुर्दंड त्याच्या जीवनावरती पडतो आणि पोटाला चिमटा घ्यावा लागतो किंवा त्याचं आर्थिक बजेट बिघडतं, हे न बिघडता त्याला कुठेतरी दोन पैसे हातातल्या हातात राहिले पाहिजे आणि दवाखान्याच्या ज्या औषधी ह्या सहज आणि उपलब्ध झाल्या पाहिजे आणि मोफत उपलब्ध झाल्या पाहिजे. या संकल्पना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांची आणि त्याचा एक भाग म्हणून आता हे दोघं दवाखाने आपण सुरू केलेले आहेत. या द दवाखान्यांसंदर्भात आमदार लता सोनवणे यांनी सातत्याने डॉक्टर लासूरकरांबरोबर सहकार्य त्यांच्याशी चर्चा केली आणि हे दोघे दवाखाने आज सुरू झालेले आहेत. ग्रामीण भागातही दवाखाने सुरू झालेले आहेत. शहरामध्ये अजून आपण दवाखाने वाढवता येतील यासाठी आपला प्रयत्न राहणार.
अण्णासाहेब, आता.